रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मला काही डीएम आले होते, मला काही क्वेरीज आल्या होत्या मेलवर आणि डीएम मध्ये की मॅडम आम्ही म्युच्युअल फंडची जी गुंतवणूक करणार आहोत तर त्याच्यासाठी काही इलिजिबिलिटी असण्याची गरज आहे का किंवा काही फॉर्म वगैरे भरावे लागतात का? तर मंडळी नाही, तुम्हाला एक सिम्पल अकाउंट ओपन करायचं आहे आणि त्या अकाउंटमधून तुमचे दर महिन्याला तुमच्याकडे फक्त तुमचं आधार, पॅन आणि तुमचं बँकेचं अकाउंट एवढ्याच तीन गोष्टी असणं अत्यंत महत्वाचं आहे. हे या सगळ्यांवर तुमचं स्वतःच एक सगळ्यामध्ये म्हणजे आता जसं मॅरिड वुमन असतील तर त्यांचं पॅन कार्डवर कधी वेगळं नाव असतं, आधारवर वेगळं नाव असतं, बँकेवर वेगळं असतं. त्या तिन्ही डॉक्युमेंट्सवर तुमचं सेमच नाव असणं गरजेचं आहे. तर या परिस्थितीत तुमचं अगदी सोप्या रीतीने तुमचं अकाउंट ओपन होऊन जातं केवायसी वगैरे झाल्यानंतर आणि तुम्ही एस आय पी अगदी विनासायास तुम्ही सुरू करू शकता. दुसरं म्हणजे काय की विचारलं होतं की आम्ही एस आय पी कधीही आम्ही स्टॉप करू शकतो का? तर मंडळी पहा की एस आय पी मध्ये इतकी जास्त फ्लेक्झिबिलिटी आहे. ती म्हणेल मी ती मी म्हणेल की कुठे ना कुठेतरी खरं तर या इतक्या सुंदर प्रॉडक्टला मारक पण आहे. कारण पहा की काय होतं की लोक लोकांना काय आहे की याचा एक निगेटिव्ह वापर केला जातो. तुम्ही हा तर पहिल्यांदा उत्तर असं आहे की तुम्ही एस आय पी तुम्ही अगदी आज सुरू केली तर पुढच्या महिन्यात देखील तुम्ही एस आय पी बंद करू शकता. तुमची एस आय पीला कोणीही तुम्हाला बंधन बंधन नाहीये की तुम्ही एस आय पी ही चालूच ठेवली पाहिजे. प्लॅन सारखं तुमचं जसं एल आय सी प्लॅन असतो किंवा तुमचे इन्शुरन्स प्लॅन असतात तसं तुम्हाला कधीही कुठलंही बंधन म्युच्युअल फंडामध्ये अजिबात नाहीये. तुम्ही दुसऱ्या महिन्यात देखील तुमची एस आय पी बंद करू शकता. मग त्या परिस्थितीमध्ये तुमचे जे काही युनिट जमा झालेले असतात, आता पहा तुम्ही जर टॅक्स सेव्हिंगचं बेनिफिट त्याच्यावाले तुम्ही जर प्लॅन्स घेतलेले असेल जसं ई एल एस एस जे आहेत, इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम्स, तर या म्हणजे जे एटीसीचे जे काही टॅक्स सेव्हिंगचे जे इन्स्ट्रुमेंट त्या पद्धतीच्या म्युच्युअल फंडात तुम्ही जर गुंतवणूक केली असेल तर त्या तिथे तुम्हाला प्रत्येक एस आय पीला पुढे छत्तीस महिन्याचं लॉक इन या परिस्थितीमध्ये लागणार आहे. परंतु जो तुम्ही जर रेग्युलर फंडात तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ती तुम्ही अगदी दुसऱ्या महिन्यात देखील तुम्ही काढून घेऊ शकता, बरोबर. परंतु लक्षात घ्या मंडळी की या पद्धतीने तुम्ही जर लाईफमध्ये फायनान्शियली डिसिप्लिन राहिला नाही तर तुम्ही कुठे ना कुठेतरी तुमचं फायनान्शियल लाईफ जे आहे ते डिस्टर्ब करत आहात. ओके, तिसरा प्रश्न विचारला होता की मला प्रॉफिट बुकिंग मी जेव्हा आता जरा मार्केट पिकलं जातं मग मी प्रॉफिट बुकिंग करून घेऊ शकतो का? Is it a good idea to do the profit booking in the mutual funds? तर मंडळी पहा की म्युच्युअल फंडामध्ये हे जरी आपल्याला ॲज अ पॅस म्हणजे आपल्याला जरी असं वाटत असेल की ही मार्केटमध्ये ही इन्व्हेस्टमेंट केली जाते तरी ही कुठे ना कुठेतरी इंटरनली ही जी काही इन्व्हेस्टमेंट केली जाते त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट होत असतं आणि ते केलं जातं म्युच्युअल फंड्सच्या फंड मॅनेजर्सकडून. आपल्याला आपल्याला आपलं काम काय आहे की त्या फंडामध्ये आपण पॅसिव्हली एक डिसिप्लिन पद्धतीने दर महिन्याला जर एस आय पी असेल तर दर महिन्याला किंवा तुम्ही लमसम गुंतवणूक केली असेल तर त्या पर्टिक्युलर पहिल्याच महिन्यात तुम्ही ती गुंतवणूक किंवा तुमचे फायनान्शियल ऍडवायझर तुमच्या तुम्हाला जे काही गाईड करतील त्या पद्धतीने तुम्ही ती गुंतवणूक करणं अपेक्षित आहे.
परंतु तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॉफिट बुकिंगची सवय लागली तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव्ह होण्याची शक्यता खूपच कमी आहे. ओके, कारण याच्यामध्ये तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग अजिबात मिळणार नाहीये. आणि मग तुम्ही ते पैसे विड्रॉल करून मग तुम्ही ते परत मागे पण मी हे सांगितलं की तुम्ही ते टाकता कुठे हे जास्त इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला ऍटलीस्ट बारा ते पंधरा टक्क्याच्या वरचे रिटर्न मिळणार जर एखादं तुम्हाला इन्स्ट्रुमेंट मिळत असेल तर त्या पद्धतीमध्ये त्या परिस्थितीमध्ये ते प्रॉफिट बुकिंग करणं त्या परिस्थितीमध्ये योग्य राहणार आहे. अगेन तुम्ही जर तुमची जी इन्व्हेस्टमेंट केली असेल ती तुम्हाला काही टार्गेट्स असतील, जसं तुमच्या मुलांचे शिक्षण आहे की तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग आहे, तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर प्रॉफिट बुकिंग करून घेतलं तर मग तुमचे त्या गोल्सचं काय होणार हे तुम्ही नेहमी लक्षात घ्या. तर मला आमचे बरेचसे इन्व्हेस्टर्स मला जे भेटतात ते म्हणतात की मॅडम आम्ही आमचं एल आय सी बंद करतोय. म्हणजे बऱ्याच आता बरंच असं होतं की जुने क्लायंट्स त्यांच्या एल आय सी आहेत, म्हणजे कुठल्या ना कुठेतरी पॉलिसीज आहेत त्यांनी सुरू केलेल्या असतात, तर ते म्हणतात की हा हे फार सुंदर आहे आणि आम्ही म्युच्युअल फंडातच गुंतवणूक करणार आहे आणि ज्या काही एल आय सी आहेत आमच्या आम्ही त्या बंद करून टाकणार आहोत किंवा आमचे पॉलिसीज बंद करून इन्शुरन्स प्लॅन्स आहेत ते बंद करणार आहे. तर मंडळी पहा की याच्यामध्ये होतं काय की तुम्ही ते तर तुम्ही तुमचा जो काही ऍटलिस्ट मी म्हणेल की फुल न फुलाची पाकळी तरी तुमचं काहीतरी जे काही फायनान्शियल टार्गेट आहे ते अचीव्ह करायला तुमचा तो इन्शुरन्स प्लॅन तुम्हाला मदत करणार आहे. आणि इथेही तुम्ही जर असे इनडिसिप्लिन पद्धतीने वागला तर त्या पद्धतीने होणार काय की तुमचं जे काही फायनान्शियल गोल आहे, जसं मी तुम्हाला मागे तुमच्या एक व्हिडिओ आपण बनवला होता रिटायरमेंट प्लॅनिंगला तुम्हाला किती खर्च आहे किंवा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी अठरा वर्षानंतर वीस वर्षानंतर जे काही तुमचं टाइम पिरियड आहे तर त्यासाठी किती खर्च आहे, इन्फ्लेशनमुळे ते एक्झॅक्टली अमाऊंट काय आहे, या सगळ्या गोष्टींचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही जर हेही फॉलो नाही केलं आणि तुम्ही इथे प्रॉफिट बुकिंग करत राहिले आणि इनडिसिप्लिन तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहिले आणि दुसरं म्हणजे तुमचे तुमचे इन्शुरन्स प्लॅन्स पण तुम्ही बंद केले, तर तुम्ही त्या परिस्थितीमध्ये तुम्ही ते प्लॅन अचीव्ह कसे करणार आहात याचा तुम्ही नक्की हजार वेळा ती विड्रॉल करताना ते प्रॉफिट बुकिंग करताना तुम्ही नक्की विचार करा. ओके, पुढचा मला असा प्रश्न विचारला होता की मला काही काळासाठी मला जर माझी एस आय पी बंद करायची तर मी बंद करू शकतो का, नंतर मला सुरू परत सुरू करू शकतो का? येस, नक्कीच तुम्ही तुमची जी एस आय पी आहे तुम्ही ती काही काळासाठी तुम्हाला दोन महिने, सहा महिने, वर्षभर, दोन वर्ष तुम्हाला बंद करायची असेल तर तुम्ही ती नक्कीच बंद करू शकता. त्याला तुम्हाला कोणीही थांबवणार नाही, तुम्ही ती आरामात बंद करू शकता. फक्त तुम्ही मी म्हणेल की तुमचं जे काही तुमचे युनिट्स आहेत ते तसेच राहू देत म्युच्युअल फंडाचे जे काही तुम्ही स्टोअर तुमचे तोपर्यंत अचीव्ह झालेले आहेत तोपर्यंत, आणि नंतर तुम्हाला जेव्हा वाटतंय त्यावेळी तुम्ही परत एकदा तुमची एस आय पी रिस्टार्ट करू शकता. अर्थात हे कधीही तुमचं जेव्हा फायनान्शियल डिसिप्लिन तुम्हाला जर स्वतःला लावून गेला घ्यायचा असेल तर ही फार चुकीची पद्धत आहे. पण एखाद्याचं अगदी असं झालं की एखाद्याचा जॉबच नाहीये, खूपच क्रिटिकल परिस्थिती आली, तर तशा परिस्थितीमध्ये कुठे कुठे ना कुठे तर तुम्ही दोन चार महिन्यासाठी ही तुमची एस आय पी तुम्ही स्टॉप करू शकता.
पुढचा प्रश्न असा मला आला होता की कुठला नक्की राईट टाइम कुठला आहे, मला तुम्ही तर फक्त दरवेळेस इन्व्हेस्ट करा इन्व्हेस्ट करा असंच सांगता, मग मला विड्रॉल करण्यासाठी राईट टाइम कुठला आहे? तर राईट टाइम विड्रॉल करण्यासाठी हा आहे की तुमचं जेव्हा फायनान्शियल टार्गेट जेव्हा जवळ आलं असेल, जसं दोन वर्ष तीन दो एखाद्या एक किंवा दीड वर्षात तुमचं फायनान्शियल टार्गेट आलं असेल तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचे पैसे विड्रॉल करू घेऊ करून घेऊ शकता. ओके, किंवा असं झालं असेल की तुम्हाला मार्केटमध्ये चाळीस पन्नास टक्क्याचे रिटर्न मिळाले दहा वर्षाच्या कालावधीमध्ये, तर हे देखील खूप हँडसम रिटर्न आहे. त्या पद्धतीमध्ये तुम्ही काही पार्शियल बुकिंग त्याच्यामध्ये करून घेऊ शकता. ओके, पुढचं मला विचारलं होतं की आम्हाला सिनियर सिटीजन्सला असे काही प्लॅन्स आहेत का, ते काही इन्व्हेस्ट करू शकतात का? तर पहा मंडळी, एक म्हणजे अगदी तान्ह्या बाळापासून वयाच्या शंभर वर्षापर्यंतचा कोणीही व्यक्ती म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकतो, प्रोव्हायडेड त्यांच्याकडे त्यांचं जे काही eligible documents, PAN card, Aadhaar card आणि जे काही बँकेचे कागदपत्र ही सगळे जर मायनर्सच्या केसमध्ये त्यांचे पॅरेंट्स नाही, अर्थात मायनर्सच्या केसमध्ये बँक अकाउंट आता ओपन करणं मस्ट झालेलं आहे, तर या परिस्थितीमध्ये तुम्ही कोणीही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. याच्यामध्ये कुठलंही बंधन नाहीये, तुमचं इन्कम किती असेल त्याचीही बंधन नाहीये. म्युच्युअल फंडाची जी एस आय पी अगदी शंभर रुपयापासून देखील तुम्ही सुरू करू शकता. आता याच्यामध्ये मी विशेष सांगेल की जे लोक दैनंदिनीमध्ये वगैरे म्हणजे ज्यांचं अगदी मी म्हणेल की हातावर पोट आहे, जे भाजी भाजीपाल्याचा व्यवसाय करतात किंवा ज्या काही मावशी असतात त्या घरकामाचं कामं करतात, त्यांच्याकडे अगदी कमी इन्कम राहतं म्हणजे किंवा डेली इन्कम सोर्स आहे त्यांच्याकडे, तर जे जे अशा छोट्या छोट्या पतसंस्थांकडे त्यांचे पैसे जमा करतात सात आठ दहा टक्के व्याजाने, तर अशा लोकांना मी विशेष रिकमेंड करेल की त्यांनी त्यांची म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये आता एवढी फॅसिलिटी दिलेली आहे की तुम्ही दैनंदिन स्वरूपात देखील तुमची ही गुंतवणूक तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही त्यात तर त्या पद्धतीने तुमचं फक्त डॉक्युमेंटेशन हे क्लिअर झालं तर तुम्ही दैनंदिन ऑटोमॅटिक फक्त तुम्हाला अर्थात की आता हे भाजीपे किंवा जे काही फोनपे ह्या पद्धतीमुळे तुमच्या अकाउंटमध्येच हे पैसे येतात, त्यामुळे तुम्हाला काही फार करायचं नाही, ते अकाउंटमधूनच हे ऑटोमॅटिक डिडक्शन हे होणार आहे. याच्यासाठी वेगळं काही ऍडमिनिस्ट्रेशन चार्जेस वगैरे लागत नाही. त्याच्यासाठी जसं पॉलिसीमध्ये जास्त महिन्याचं तुम्ही समजा महिन्याचं तुम्ही डिडक्शन घेतलं तर ऍडमिनिस्ट्रेशन चार्जेस त्यामध्ये वाढतात, परंतु एस आय पी मध्ये असं काहीही होत नाही. तुम्ही त्या पद्धतीनेही तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. एवढी फॅसिलिटी म्हणजे असं काही नाही की हे फार श्रीमंतांचंच इन्स्ट्रुमेंट साधन आहे, अगदी गरिबासाठी देखील शंभर रुपयापासून एस आय पी सुरू आहे. सो माझी अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही प्रत्येक व्यक्तीने ही म्युच्युअल फंडातील गुंतवणूक सुरू केली पाहिजे, कारण लॉंग टर्म मध्ये याचा खूप फायदा होतो. जे तुम्हाला सात ते आठ टक्क्याचे रिटर्न जे असतात ते लॉंग टर्म मध्ये बारा टक्के जे मिळतात, सी ए जी आर जो आहे तो तो याचा इम्पॅक्ट जो आहे तो लॉंग टर्म मध्ये तुम्हाला विशेष जाणवतो. तर त्यामुळे हे फार महत्वाचं आहे की तुम्ही गुंतवणूक जी आहे ती चांगल्या साधनांमध्ये करावी आणि सगळ्यांसाठी हे साधन जे आहे ते उपलब्ध आहे. याच्यासाठी कुठल्याही शिक्षणाची गरज नाहीये, कुठल्याही पद्धतीच्या तुम्हाला इन्कम लेवलची गरज नाहीये. प्रत्येक जण म्युच्युअल फंडासाठी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकतो. तो याच्यामध्ये तुम्हाला काही क्वेरीज असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.